सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचं राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांचं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे. या पत्रानुसार संकलित एक आपली पार पडलेली आहे. दहा ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये संकलित एक आपली पार पडलेली आहे आणि या संकलित एकचे गुण आपल्याला Swiftchat भरायचे आहे. नेमका याच्यासाठी कालावधी कोणता दिलेला आहे आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र आहे. या पत्रानुसार बघा विषय आहे संकलित चाचणी एक पॅट दोन महाराष्ट्र या चॅटबॉटवर गुण नोंदवण्याबाबत. मित्रांनो, तिथं दिलेलं आहे की समग्र शिक्षा अंतर्गत आपण प्रत्यक्षामध्ये ज्या चाचण्या घेतो त्यामध्ये दहा ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सर्व शासकीय खाजगी अनुदानित या शाळेमध्ये पै दुसरी ते आठवीसाठी चाचणी घेण्यात आली. संकलित एक प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा यासाठी ही चाचणी घेतली गेली आणि या चाचणीचे गुण व्ही एस के Swiftchat या ॲपवर भरायसाठी प्रत्यक्षामध्ये सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व पत्र वाचत नाही कारण वेळ लागेल, आपला व्हिडिओ मोठा होईल कारण नसताना. तर बघा, हे जे गुण भरायचे आहेत तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंधरा नोव्हेंबर पंचवीस या कालावधीमध्ये आपल्याला हे गुण नोंद करायचे आहेत. यासाठी लिंक कोणती आहे, बरेच जण Swiftchat डिलीट होतं काही काही जणांकडून किंवा काही जणांच्या लक्षात राहत नाही, मग फोन करून विचारतात की नेमकी कोणती लिंक आहे. तर कोणालाही विचारायची गरज नाही, तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील ही लिंक टाकून दिलेली आहे. आणि याशिवाय बऱ्याच शिक्षकांच्या सप्टेंबरमध्ये बदल्या झाल्यात, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मित्रांनो बदल्या झालेल्या शिक्षकांनी देखील सहज गुण भरता येतील. ते नेमके कसे भरायचे, एक छोटीशी तुम्हाला एक क्रिया करायची तिथं की तुम्हाला तुमची नवीन शाळेचे विद्यार्थी दिसणार आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ दिलेला आहे आणि वर आय बटनवर देखील दिलेला आहे. तर बघा, इथं आपण क्लिक केलं की आपल्याला डायरेक्ट आपण आपल्या Swiftchat येतो. Swiftchat येऊन आपल्याला इथं Swiftchat प्रत्यक्षामध्ये तुम्हाला गुण भरता येतात. स्विफ्ट Swiftchat येऊन या पद्धतीनं आपण इथं Swiftchat येतो. इथं क्लिक केलं की हे बघा आलो आपण Swiftchat आणि इथं आपल्याला आता इथं आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा, रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा, सेंड ओ टी पी म्हटलं की ओ टी पी येतो ना, आपल्याला गुण भरता येतात. हे तुम्हाला पुढची सगळी प्रक्रिया माहिती आहे. तर आपण या कालावधीमध्ये गुण भरून घेऊया. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.